तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सकाळचे 11 वाजता आहेत आणि सकाळी 9 वाजेपर्यंत मतदारांचा तसा संमिश्रच प्रतिसाद मिळालाय, कारण पुण्यामध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत 8.71% मतदान झालंय. मतदारांचा प्रतिसाद संमिश्र आहे. पुण्यात 8.71, बारामतीत 6.1 आणि नगरमध्ये 4.97% मतदानाची नोंद झाली आहे. जालन्यात सकाळी 9 वाजेपर्यंत 9%, साताऱ्यात 6.8%, कोल्हापुरात 5.10% इतकी ही मतदानाची टक्केवारी सकाळी 9 वाजेपर्यंत. हातकणंगलेमध्ये 6.20%, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये 10.97% म्हणजे जवळपास 11% मतदान सकाळी 9 वाजेपर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये झालंय. कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत म्हणजे सकाळी 9 वाजेपर्यंत किती टक्के मतदान, त्याची ही टक्केवारी. आणि ज्या ज्या ठिकाणी आज मतदान पार पडतंय तिथे आमचे सगळे प्रतिनिधी तैनात आहेत. अगदी सकाळी 6 वाजल्यापासून तिथे उपस्थित आणि 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. जालन्यामधून आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे आपल्या सोबत आहेत, पुण्यातून योगेश बोरसे, त्याचबरोबर बारामतीमधून विलास आठवले आपल्या सोबत आहेत. आणि थेट आपण सुरुवातीला जाणार आहोत बारामतीमध्ये. विलास आठवले, बारामतीमध्ये सध्याची सिच्युएशन काय विलास, किती टक्के मतदान बारामतीत झालंय, कसा प्रतिसाद?
6.1% हे 9 वाजे पण झाले आहेत. आता 11ची वेळ आहे, थोड्याच वेळात टक्केवारी येणार आहे. पण आपण पाहू शकतो हा सगळा जो आहे बारामतीमधील मतदानाचा हा सगळा प्रतिसाद आहे. हे तुम्ही दाखवताय वा, म्हणजे मतदान करताय छानपैकी. हा, काय काय म्हणते बारामती, काय म्हणते, काय सांगायचं मतदानात सांगायचं, काय म्हणते?
काय सांगायचं? खूप छान आहे.
छान आहे.
हा, चांगल्या
काय काय विचार करणार मतदान करताना?
मतदान करताना.
काय काय नाव तुमचं? चला, हे सगळे महिला वर्ग जो आहे, मोठीच्या मोठी रांग लागली आहे इथे मतदान करण्यासाठी. आणि उत्साह बघा, हातात कार्ड घेऊन हे सगळे आम्ही मतदान करणार आहोत. त्यांना बोलता येत नसेल, प्रतिक्रिया देता येत नसेल, पण अशा प्रकारचा मोठा उत्साह जो आहे तो इथे पाहायला मिळतोय. बारामतीचं हे चित्र आहे आणि बारामतीच्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान केंद्रावर हे अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळत आहे. हे सगळे तरुण तरुण सुद्धा मतदानाला आहेत. मतदान करण्यासाठी काय विचार करणार, काय कसा नेता पाहिजे, कसा खासदार पाहिजे, कसा पंतप्रधान पाहिजे?
जो विकासासाठी महत्वाचा ठरेल किंवा ज्यांनी आतापर्यंत आमच्यासाठी पवार साहेबांनी सगळा विकास केलेला आहे, तर नक्कीच घड्याळामध्ये देणार. आणि जे सगळा विकास केलेला आहे तरुणाईसाठी, जो
म्हणजे बारामतीमध्ये राहतो म्हणून घड्याळाला मत देणार?
नाही नाही नाही, तो सगळा जनतेचा जो विकास केलेला आहे, जो आमच्या गावाचा विकास केला आहे, बारामतीचा विकास केला आहे, त्याच्यामुळेच पवारांना मदत.
पण कसा वाटला प्रचार? तुम्ही तरुण म्हणून विचार करताना प्रचार कसा वाटला तुम्हाला? प्रचारात काय असायला पाहिजे, काय नसायला पाहिजे होतं?
प्रचार म्हणजे एकदमच छान रीतीने प्रचार झाला होता. जे सगळं मागण्या होत्या तरुणाईच्या त्या सगळ्या पूर्ण केलेल्या होत्या, त्याच्यामुळे एक छान रीतीने प्रचार झाला.
बिलकुल श्वेता, आपण पाहू शकतो की हा मोठा उत्साह आहे, रांगच्या रांग लागलेली आहे, प्रत्येकाला मतदान करायचं आहे, प्रचारही जोरात झालाय. या मुलाला जरा उचलून असं उठून घ्यायला खाली, हा चला, लहान मुलांना घेऊन प्रचार केला जातोय. काय कसं कसं मतदान करणार, म्हणजे काय विचार करणार आणि बटन दाबणार?
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आदरणीय सुप्रियाताईंनी या मतदारसंघात भरपूर कामे केलेली आहेत, त्यामुळे आमचं मत जे आहे ते विकासाला आहे आणि आदरणीय ताईंना असणार आहे हे नक्की आहे. आणि ताई 100% निवडून येणार हे 100%.
चला, हे बारामती बदला सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ हे सगळे मतदार आहेत, पण याच वेळेला कांचन कुल भाजपच्या उमेदवार त्यांच्याही समर्थनार्थ त्यांच्या पॉकेटमध्येही मतदान जोरात होत आहे, उत्साहात होत आहे. मला असं वाटतं की 6-7 टक्क्यापेक्षाही जास्त बारामतीमध्ये मतदान होणार आहे. याचं कारण असं आहे की लढत जोरदार आहे. सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचा हा बालेकिल्ला जरी असला तरी भाजपने ही जागा प्रतिष्ठेला लावली होती. अमित शहाने आदेश दिले होते, चंद्रकांत दादांनी इथे ठाण मांडलं होतं. म्हणून श्वेता, ही निवडणूक जी आहे ती रंगतदार होणार आहे.
हो
संपूर्ण भाजप एकीकडे आणि दुसरीकडे शरद पवार.
बिलकुल, अगदी बरोबर आहे. आणि बारामतीतलं वातावरण हे जाणून घेण्यासाठी पुन्हा तुमच्याकडे येऊच, मात्र तत्पूर्वी जालनामध्ये जाणार आहोत गजानन उमाटेंकडे. गजानन, सकाळी रावसाहेब दानवेंचं मतदान झालं आणि दिग्गजांचं, काय आता साधारण म्हणजे सर्वसामान्य मतदार किती मोठ्या संख्येनं जालन्यातल्या मतदान केंद्रावरती?
सकाळी 7 पासनं चांगला प्रतिसाद होता, परंतु आता ऊन वाढायला लागलेलं आहे. तापमान जवळपास 40 डिग्री सेल्सिअसच्या आसपास आहे, त्यामुळे आपल्याला कुठेही रांग दिसत नाही या मतदान केंद्रावर. भोकरदन परिसरामध्ये आहे हे संपूर्ण परिसर बघा, रांगा कमी झालेल्या. सकाळी 9 वाजेपर्यंत 9% मतदान झालं, आता 11 वाजलेले आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनची आकडेवारी यायची आहे, परंतु अंदाज असा आहे की जालना लोकसभा मतदारसंघात जवळपास 11 वाजेपर्यंत 15% आसपास मतदान झालं असावं, कारण की सकाळी उन्हात ऊन टाळता यावं म्हणून सकाळी लोकांनी रांगा लावून बसले होते, परंतु आता ऊन जसं जसं वाढत चाललेलं आहे, आपण ही सगळी दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या संख्येनं लहान मुलं घेऊन जे आहे ते मतदानाला या ठिकाणी आले. हे बघा, छोटंसं बाळ या ठिकाणी आलं. हे सगळे लोक जे आहे ते या ठिकाणी मतदानाला आलेले आहेत आणि उत्साहात मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी. काय सांगणार, कुठल्या मुद्द्यांवर मतदान केलं तुम्ही?
मतदान जो है तो
किन मुद्दों पर किया आपने?
मुद्दों पर जो है तो जो विकास हो रहा है भोकरदन के अंदर और शहर के अंदर, उस मुद्दे को और उस विकास को देखते हुए जो है तो हमने मतदान किया है।
नक्कीच हे सगळे मतदार आहे. आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 12% मुस्लिम मतदार आहे आणि हे बघा लहान मुलांना घेऊन ऊन आहे, जवळपास 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि हे छोटंसं बाळ जे आहे ते आपल्या आईसोबत आलं. क्या कहेंगे, आपने वोटिंग किया? नाही बोलत नाही. हे बघ, हे बोलके चित्र आहे, मतदान केलेलं आहे, छोटंसं बाळ आहे आणि लोकशाहीच्या या महापर्वामध्ये जालनावासी जे आहे, जालन्यातील मतदार जे आहे ते सहभागी झालेले आहे. राज्याचं लक्ष जालना लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे, कारण की रावसाहेब दानवे आहे आणि थेट टक्कर 20 उमेदवार या ठिकाणी रिंगणात असले तरी काँग्रेसचे जे आहे विलास अवताडे आणि भाजपचे रावसाहेब दानवे यांच्यात थेट टक्कर आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे या ठिकाणी जे मुस्लिम मतदार, 12% मुस्लिम मतदार आहे, दलित मतदार यांचा कौल नेमका कोणाकडे जातो त्यावर इथली गणित जी आहे ती अवलंबून असणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं जे आहे ते या ठिकाणी डॉक्टर शरदचंद्र वानखेडे यांना उमेदवार दिलेले आहे, जे गेल्या वेळेस बीएसपी कडनं लढले होते, 23,000 काहीतरी आसपास मतं 2014ला त्यांना मिळाले होते. यावेळेस ते किती मतं खातात यावेळेस ही गणित आहे, पण तो रिस्पॉन्स सकाळी चांगला मिळतोय.
बर,
आता फक्त 3 वाजेपर्यंत रांगा कमी होईल, कारण की ऊन वाढत चाललेलं आहे आणि उन्हामध्ये लोक जे आहेत ते घराच्या बाहेर पडायला थोडेसे टाळतात.
आणि पुन्हा एकदा संध्याकाळी टक्का वाढू शकतो, गर्दी वाढू शकते. बरोबर आहे गजानन, पुन्हा येऊच. मात्र आता जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यात आपले प्रतिनिधी आहेत योगेश बोरसे. योगेश, मोहन जोशींनी मतदान केले, गिरीश बापट यांनी मतदान केलेलं आहे सहकुटुंब. आता सर्वसामान्य पुणेकर किती मोठ्या प्रमाणात?
श्वेता, खरं तर आपण जर बघितलं सकाळी 7 वाजल्यापासून पुणेकर घराबाहेर पडतात, मोठ्या संख्येने उत्साहात मतदान करतात. आपण पाहू शकतो की या ठिकाणी आता 11 वाजलेले आहेत, मात्र अशाच पद्धतीची रांग जी सकाळी 7 वाजता होती तीच रांग आता आपल्याला बघायला मिळते. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने मतदार हे बाहेर पडतायत, कारण ज्या पद्धतीने मागच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास 54% मतदान याच पुणे लोकसभा मतदारसंघात झालं होतं, मात्र यावेळी खरं तर ही मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे, कारण 9 वाजेपर्यंत जवळपास 8.71 इतकी टक्केवारी खरं तर मतदान झालं होतं. आता जर बघितलं जवळपास 17-18 टक्क्यांपर्यंत ही खरं तर आकडेवारी गेली असावी. अद्यापर्यंत अधिकृत आकडेवारी यायची बाकी आहे. मात्र आपण पाहू शकतो की उत्साह आहे, खरं तर नवमतदारांमध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या पद्धतीने पुण्यातली लढत खरं तर प्रतिष्ठेची मानली जाते, गिरीश बापट आणि मोहन जोशी या दोघांमध्ये ही लढत आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो या ठिकाणी बघा, हे ज्येष्ठ नागरिक सुद्धा खरं तर उन्हाचा पारा वाढताना दिसत आहे, मात्र तरी सुद्धा आपला मतदानाचा हक्क ते बजावताना दिसत आहेत. आणि एकूणच ज्या पद्धतीने आपण सुद्धा आलात, काय सांगणार, कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करतात, काय नेमकं कसं?
कशाबद्दल असं काही?
निवडणुकीचं काय एकूण वातावरण तुम्ही बघता?
निवडणुकीचे वातावरण जर बघायला झालं तर म्हणजे सर्वसाधारण सर्वांनी मतदान हे 100% करायलाच पाहिजे असं एक आहे. आणि आपलं कर्तव्य आपण आपलं बजावायलाच पाहिजे.
निश्चितच.
हां.
तर आपण बघितलं तर अशा पद्धतीने हे सगळे मतदान करतायत. काय सांगणार, ज्या पद्धतीने मतदानाला मोठा प्रतिसाद पुण्यातनं मिळताना दिसतोय?
लोकांना वाटतं की मतदान करायला पाहिजे, सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या भेटणार.
निश्चितच. काय काय कसं काय मुद्दे डोक्यात ठेवून तुम्ही या ठिकाणी मतदानाला आलात? काय
रोजगार मिळायला पाहिजे तरुणांना. अजून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करायलाच पाहिजे सर्वांनी. अजून शेतीचे प्रश्न पण सुटले पाहिजेत, यासाठी आपण मतदान करायला.
नक्की शेतीचे प्रश्न सुटले पाहिजे. काय मुद्दे, विकासाचे मुद्दे तुम्हाला?
राष्ट्रीय पाहिजे विकासाचे, स्थानिक राज्यातले सगळेच मुद्दे.
नक्कीच. म्हणजे ह्या सगळ्या मुद्द्यांवरती खरं तर विकासाचा मुद्दा हा प्रामुख्याने पुण्यातले मतदार हा डोक्यात ठेवून या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडताना दिसतात. आपण ही जी आता रांग बघतो हीच रांग खरं तर पुणे शहरातले जे काही मतदारसंघ आहेत, आता मी आहे कसबा मतदारसंघात, खरं तर शहरातील जेवढे काही मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी अशाच पद्धतीने रांगा आपल्याला सध्या पाहायला मिळते. कारण की उन्हाचा पारा जरी चढताना दिसतोय, काही वेळात खरं तर ही गर्दी कमी होईल कदाचित, मात्र पुन्हा 3 वाजेनंतर अशाच पद्धतीने आपल्याला गर्दी पाहायला मिळेल. कारण ज्या पद्धतीने पुणे लोकसभा मतदारसंघातून गिरीश बापट असू दे किंवा मोहन जोशी, अनेक चित्रपट कलावंतांनी सुद्धा, अमोल पालेकर असू दे किंवा सुबोध भावे असू दे, अनेक कलावंत मतदानाचा हक्क सुद्धा बजावलेला आहे.
बर, हो,
त्यामुळे एक पुणेकरांमध्ये उत्साह सध्या पाहायला मिळतोय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. योगेश, पुन्हा येऊच तुमच्याकडे अपडेट घेण्यासाठी. मात्र आता जाऊयात औरंगाबादमध्ये दत्ता गणवटे आपल्यासोबत. दत्ता, इथे सगळ्या दिग्गजांनी, उमेदवारांनी तर मतदान केलंय. सध्या काय चित्र आहे तुमच्या समोर औरंगाबादमध्ये?
लोकसभा मतदारसंघासाठी मतदान सुरू आहे. आपल्या समोर एक मतदान केंद्र मी दाखवतो. प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. एका बाजूला पुरुषांची रांग आहे तर दुसऱ्या बाजूला महिलांची रांग लागलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक घराच्या बाहेर निघालेले आहेत आणि मतदान करत आहेत. हे जे मतदान केंद्र आहे ते औरंगाबाद शहरातल्या जिल्हा परिषदेच्या मुख्यालयाचं मतदान केंद्र आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, त्यामुळे इथे मतदानासाठी सातत्याने गर्दी होत असते. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये 23 उमेदवार उभे आहेत निवडणुकीसाठी आणि साधारण 2024 मतदान केंद्रावरून मतदान होत आहे. 18 लाख मत बजावत आहेत. काही म्हणजे पहिल्यांदाच मतदान केलेले मतदार सुद्धा आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी सुद्धा जाणून घेऊयात की त्यांचे फिलिंग्स काय आहेत. काय सांगशील, पहिल्यांदा मतदान केलं तू?
मी पहिल्यांदा मतदान केलं आहे. मी लोकशाही प्रक्रियेचा भाग झालो आहे याचा मला आनंद आणि उत्साह आहे.
ओके, कसं वाटलं आज मतदान केल्यानंतर आणि अपेक्षा काय आहेत लोकशाहीकडून, सरकारकडून?
आज मी मतदान केलं आहे. मला माझ्या देशाचं संविधान आहे, त्या संविधानाच्या जे तत्व आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता, हे टिकवण्याची जबाबदारी संसदेतल्या प्रतिनिधीकडे असते आणि तो प्रतिनिधी निवडण्यासाठी मी मतदान केलं आहे. म्हणजे माझी जबाबदारी ही फार मोठी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्याचं काम मी माझ्या परीने केलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.